हॅलो, नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि आज आहे कोल्हापूरमधील दुसरा दिवस. तर आता आवरलं आमचं सगळं आणि इकडे ध्रुव लोळत पडलाय. तर आता महालक्ष्मीचं दर्शन घेऊन ज्योतिबाला जाणार आहोत.
चलो चलो जल्दी चलो.
वातावरण आज पावसाचंच आहे, ढगाळ ढगाळ.
छान आहे, ऊन नाही काही नाही.
चले पिलो ध्रुवा उठ, मंदिरात जायचंय ना दर्शन घ्यायला.
पाण्याची बाटली घ्यायची काय मोठी घ्यायची?
हां आले का पप्पा? चल.
बरं, इकडे ये इकडे बाळा.
हं? मला झाला नाही.
हम्म, बाहेर
रांग आज पण खूप मोठी आहे, शुक्रवार असल्यामुळे.
काल आम्ही रंकाळा तलावावरती जाऊन आल्यानंतर मुखदर्शन घेतलं होतं देवीचं. तर आज धर्मदर्शन म्हणजे आतून दर्शन घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप म्हणजे खूप गर्दी होती. इतक्या साऱ्या लाईन वगैरे होत्या, तर खूप म्हणजे खूपच गर्दी होती. ते इकडे बघा मोगऱ्याचे गजरे होते विकण्यासाठी किंवा बऱ्याचशा बायकांनी घेतले. खूप वास येत होता कारण ते काका तिथंच थांबलेले गजरे वगैरे घेऊन. आणि कमळाचे फुलं ज्यांना पाहिजे असेल त्यांनी तिथून विकत घेऊ शकता देवीला अर्पण करण्यासाठी. तर ध्रुवाला पण कंटाळा आलेला रांगेमध्ये उभे राहून. साधारणतः आठ वाजता आम्ही रांगेमध्ये आलेलो. त्यानंतर अकरा वाजता दर्शन घेऊन बाहेर पडलो. दर्शन मात्र छान झालं. आणि मग आल्यानंतर खूप भूक लागलेली, मग रूमवरती आलो. रूमजवळच होती, फ्रेश वगैरे झालो. आणि काल संध्याकाळी इथेच सात्विक असं घरगुती जेवण मिळतं, तर इथे जेवलो आणि त्यानंतर निघालो आहोत आता रिक्षामध्ये बसून. जिथे ज्योतिबाला जाणाऱ्या बस वगैरे लागतात तिथे हे काका आम्हाला स्टॉपवरती नेऊन सोडणार आहेत. गेल्याबरोबरच एक पाच मिनटात बस आली, बसमध्ये बसलो आणि आता निघालो आहोत ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. डोंगरावरती आहे, खूप निसर्गरम्य वातावरण, हिरवळ आणि पाऊस पण पडलेला, त्यामुळे खूप छान वाटत होतं. ध्रुव मस्त मजेत खिडकीमध्ये बसून बाहेरचं दृश्य, नजारे, निसर्ग, झाडं वगैरे पाहत बसला. तो झोपला वगैरे काहीच नाही. आणि एक पंचवीस किलोमीटर आहे.
जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला आणि येऊन पोहोचलो आहोत आता ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. दख्खनचा राजा आणि या गावाचं नाव आहे वाडी रत्नागिरी. तर या ठिकाणी खूप छान वाटत होतं. आता मंदिराकडे निघालो आहोत.
तिथं जाऊन उधळून त्याचा हे कर पिलू, तिकडे जा, तिथं उधळ.
जाण जा आणखीन आण. वा. ध्रुव ऐ घाण.
या मोबाईल ठेवा, खिशात ठेवा, बंद करा, परत बॅग जवळ करा. काय झालं? पाणी पाणी.
फॅन घेतला, दाखव फिरवून.
अयो, वार लागते का बघ बरं. तोंड कसलं झालं.
गुलाल आणि गुलाल मध्ये सगळं हे झालंय.
चला आता चालत.
फॅन दुसरा घेतला त्यानं, त्याला ते आवडला अजून दुसरा.
का? सगळे खेळून बघितले, सगळे फॅन दहा रुपये आहेत, पाच दहा फॅन.
हम्म हम्म
काळी महिना. चल, छान दिसते.
खा पिलो, आंबट आहे. दर्शन घेऊन आलोत. साधारणतः दीड पाऊण तासातच आलोत की नाही हो? पाऊण तासामध्ये. आणि आता रिटर्न निघालो कोल्हापूरला, बसनी स्टँडवरती निघालोत आता. आणि ध्रुव जायचंय.
दुखू दे बाळा, चल.
चला.
पाय दुखायला त्याचे.
एकच पाय दुखाले.
ज्योतिबाहून आल्यानंतर आम्ही तसं थोडंसं पुढे चालत आलो आणि चला म्हणलं की चालतच जाऊया. ध्रुवला यांनी थोडंसं थोडंसं काय बऱ्याच प्रमाणात उचलून घेतलं, तो थोडासा चालला, त्याचे पाय पण दुखत होते. आणि आलो तर आल्यानंतर खूप गुलाल ध्रुवने आमच्या अंगावरती टाकलेला, त्याला खूप मज्जा आली. आणि तिथे गेल्यानंतरच म्हटला की मम्मी हेच कोल्हापूर आहे. गुलाल खूप खेळला तो मंदिराच्या गाभाऱ्यात, म्हणजे मंदिराच्या परिसरात खूप गुलाल आहे, तर गुलाल खेळा. आणि सर्वांनी आंघोळी वगैरे केल्या, आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले, कारण गुलाल खूप लागलेला. त्यानंतर आलो आहोत आम्ही आता जरासं बाहेर, कारण काहीच खाल्लं नव्हतं. मग या इथे येथील फेमस आहेत आप्पे, तर आप्पे घेतले, ध्रुवने खाल्ले, कारण त्याला पण भूक लागलेली. आणि त्यानंतर तो म्हणला की सँडविच खायचं, तर हे सँडविच होतं ते याच्यामध्ये सगळं क्रीम वगैरे चॉकलेट वगैरे चॉकलेट सँडविच मागवलेलं, तर त्यानेच खाल्लं. तर ते कसे बनवतात तर यांनी थोडंसं शूट वगैरे घेतलं आणि खूप मस्त होतं, कारण त्याची एक बाईट मी पण खाल्लेली, यांनी खाल्लेली, सेम टू सेम, म्हणजे जसं आपण चॉकलेट खातो तसं. त्यामुळे ध्रुवला पण ते प्रचंड आवडलं. आणि ते सॅ सँडविच आहे ते घेऊन येईपर्यंत आम्ही तेच थांबलेलो. तर हे घेऊन येत आहे तर आम्ही खुर्चीच्या बाकावरती थांब बसलेलो. आणि हे जे हा जो रोड आहे तो महाद्वारचा, म्हणजे महालक्ष्मी मंदिरासमोरीलच एरिया आहे. थोडंसं तिथं देखील फिरलो होतो आम्ही, आप्पे खाल्ले. त्यानंतर ध्रुवासाठी हे बघा हे सँडविच मागवलेलं आणि त्यांनी फस्त पण केलं. आणि त्यानंतर थोडंसं तिथेच बसलोत आणि थोडीशी शॉपिंग करायची, शॉपिंग म्हणजे थोडंसं फिरलोत. बघू आता फिरल्यानंतर काय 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 वस्तू घ्यायच्या होत्या तर त्या घेऊ. तर ध्रुव मस्त एन्जॉय करत आपलं सँडविच खात बसलेला.
बघू ध्रुव दाखव. वा, वॉच घेतली, वॉच. कसली मिठाई आहे की. हम्म? हम्म, आपण जे बोलाल ते बोलतोय पिल्लू.
घ्यायचं काय? काय नाव आहे तुझं?
थोडंसं फिरलोत, खाल्लोत आणि त्यानंतर आलो आहोत आता देवीच्या मंदिरामध्ये, कारण आज शुक्रवार आहे तर देवीची पालखी येते, तर पालखीचं दर्शन घेऊ आणि थोडा वेळ बसू आणि त्यानंतर मग आम्ही रूमवरती जाऊ.
दत्त होनी तर गेलो तुम्हाला होनी.